नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. या सर्व्हिसेसमध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तर हे झालं शेअर मार्केट मराठीच्या ॲप विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन करतोय. आता ह्या चार्टमध्ये मी तुम्हाला कालच एक गोष्ट सांगितलेली होती. ती गोष्ट अशी होती की ह्या दोन लेवल दिलेल्या होत्या. वरच्या बाजूला ही लेवल होती 25,935, खालच्या बाजूची लेवल होती 25,870. आणि मी सांगितलं होतं की हा सपोर्ट झोन आहे. सपोर्ट झोन आहे याचा अर्थ काय की ह्या लेवलला ह्या एरियामध्ये एकदा सपोर्ट घेतला जाणार आहे. तर त्या पद्धतीनं आज काय झालं बघा, आज गॅप अप ओपन झालं. अर्थात मी काय केलं होतं, ह्या दोन लेवल सुद्धा ठेवून दिलेल्या होत्या, बरोबर. पूर्वी तुम्ही बघू शकता की ह्या सपोर्ट झोन म्हणून काम करत होत्या आणि एकदा ती ब्रेक झाल्यानंतर आज आता तुमच्या लक्षात येईल की त्या लेवल रेझिस्टन्स झोन म्हणून काम करायला लागलेल्या आहेत. ओके, तर ह्या लेवल सुद्धा ठेवून दिल्या होत्या. काल शेवटी शेवटी आपल्याला इथे खालच्या बाजूला ब्रेकआउट झालेलं, कालच्या व्हिडिओमध्ये मी सर्व गोष्टी सांगितलेल्या होत्या. आता काय झालंय, हा झोन सपोर्ट म्हणून काम करणार होता, गॅप अप ओपन झालं आणि मी हे पण सांगितलं होतं की आता एकदा वर जाण्याची शक्यता आहे, गॅप अप होण्याची शक्यता आहे किंवा इथून एकदा वर जाण्याची शक्यता आहे. तर त्या पद्धतीनं गॅप अप ओपन झालं, खाली आलं. काल जसा हा सपोर्ट एरिया एकदा टेस्ट झाला तसा आज सुद्धा एकदा टेस्ट झाला आणि त्यानंतर एक बाउन्स आला. हा बाउन्स कुठपर्यंत आला?
पूर्वी जो सपोर्ट झोन म्हणून काम करत होता आणि आता आपण ब्रेकआउट झाल्यानंतर जो रेझिस्टन्स झोन झालाय त्या रेझिस्टन्स झोन पर्यंत आपल्याला तेजी झालेली बघायला मिळते. कालचा व्हिडिओ बघितला असेल आणि जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतात, रोजच्या रोज व्हिडिओ बघतात, त्यांना हे कन्सिस्टंटली लक्षात येईल की आपण दिलेल्या लेवल्स किती परफेक्ट पद्धतीनं काम करतात. कारण ह्या ज्या लेवल्स आहेत ह्या काही लेवल आपण नॉर्मल जशा सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या काढतो तशा लेवल नाही आहेत, तर ह्या ॲस्ट्रॉलॉजीच्या साहाय्यानं काढलेल्या लेवल आहेत, त्यामुळे ह्या लेवलला परफेक्ट पद्धतीनं मॅच होतं. आता तुम्हाला ही जर परफेक्ट सिस्टीम शिकायची असेल की ह्याच्यामध्ये आपल्याला नक्की काम कसं करायचं, तर त्याच्यासाठी आपले जे कोर्सेस आहेत, ज्याच्यामध्ये आत्मा कोर्स आहे, त्यामध्ये ह्या लेवल आपण कशा काढायच्या असतात, कधी कोणती मुवमेंट होऊ शकते हे कसं प्रेडिक्ट करायचं असतं, सर्व गोष्टी आपण त्या कोर्सेसमध्ये शिकवत असतो. तर इथे मला तुम्हाला सांगायचं होतं की इथे सपोर्ट झोनमध्ये सपोर्ट घेतला, बाउन्स आला, परत इथून सेलिंग आलं, परत ह्याच एरियामध्ये तुम्ही बघू शकता की सपोर्ट घेतला गेला, पुन्हा बाउन्स आला, परत बघू शकता की ह्याच एरियामध्ये रेझिस्टन्स घेतला गेला आणि मग खाली आलं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इथे एकदा, इथे एकदा, दोनदा या ठिकाणी सपोर्ट घेतला गेला, इथे एकदा, इथे एकदा, असं दोनदा या ठिकाणी रेझिस्टन्स घेतला गेला आणि मग फायनल सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. आणि त्यामुळे काय झालं, हा सपोर्ट जो होता तो आपण अगदी शेवटी शेवटी म्हणजे 3:15 वाजल्यानंतर ब्रेक केल्यासारखं झालं, पण फायनल क्लोजिंग जे आलंय हे 25,884-85च्या आसपास आलंय, तर त्यामुळे 870च्या वरच आहे. त्यामुळे क्लोजिंग जर बघितलं, डेली टाइम फ्रेममध्ये बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. मी मुद्दाम तुम्हाला आता हा जो चार्ट आहे हा डेली टाइम फ्रेममध्ये दाखवतो. एक दिवसाची कॅन्डल तुम्हाला अतिशय इंटरेस्टिंग दिसेल. मी तुम्हाला इथे दाखवतो, ही बघा, ही एक दिवसाची टाइम फ्रेम मधली कॅन्डल बघा, बरोबर ह्या एरियामध्ये रेझिस्टन्स घेतलाय आणि बरोबर ह्या एरियामध्ये सपोर्ट घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण दिलेल्या लेवल्स किती परफेक्ट पद्धतीनं काम करतात हे तुमच्या आता लक्षात आलं. आता हे झालं आज काय झालं. ओके, आज काय झालं हे मी तुम्हाला समजून सांगितलं. शेवटी शेवटी ही मोठी मुवमेंट झाली आहे, कारण मी मागच्या आठवड्यापासूनच सांगतोय की आता मार्केटमध्ये जी तेजी झाली आहे ती आपल्याला पूर्ण झालेली आहे आणि हळूहळू मंदी आपल्याला आता बघायला मिळणार. आणि तुम्ही बघू शकता अगदी इथे हाय बनल्यापासून, म्हणजे हा हाय 20 नोव्हेंबरला बनला, हाय होता 26,246 रुपयाच्या आसपास, तिथून म्हणजे 246 रुपयापासून खाली येत येत म्हणजे ते 246 आणि हे साधारण 115, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की 360 पॉईंटच्या आसपास निफ्टीमध्ये आतापर्यंत सेलिंग आलंय आणि हे स्टेप बाय स्टेप सेलिंग येत आहे. आणि आपण ॲस्ट्रॉलॉजीच्या साहाय्यानं हे वेल इन ॲडव्हान्स ओळखलेलं देखील होतं.
आणि आता काय होऊ शकतं, उद्या काय होऊ शकतं ही गोष्ट लक्षात घ्या. उद्या आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्या पद्धतीनं हे शार्प सेलिंग आपल्याला झालंय, बरोबर, हे शार्प सेलिंग आज एक्सपायरी होती त्यामुळे पण झालं, मार्केटमध्ये बिअरिशनेस आहे, मंदी आहे त्यामुळे पण झालं. उद्या कदाचित काय होईल, ओपनिंग झाल्यावर थोडंसं खाली जाईल, आता खूप खाली जायला स्कोप नाहीये. आणि जितक्या शार्प सेलिंग हे झालंय ना तर तितकंच शार्प एक रिव्हर्सल पण येईल, बरोबर. अर्थात हे जे रिव्हर्सल येईल ते काही पुन्हा ह्या झोनपर्यंत पोचेल असं वाटत नाहीये, बरोबर. आणि अगदी पोचलं तर हा जो आज आपल्याला इथे हाय बनलेला आहे ह्या हायपर्यंत पोचेल असं वाटत नाही. एक शार्प रिव्हर्सल आपल्याला कदाचित उद्या ओपनिंगलाच येईल, कदाचित ओपनिंगला थोडंसं खाली जाईल आणि एक शार्प रिव्हर्सल बघायला मिळेल. आणि ज्या वेळेला हे रिव्हर्सल संपूर्ण होईल आणि त्याच्यानंतर जेव्हा सेलिंग स्टार्ट होईल त्यावेळेला एक मोठं सेलिंग पुन्हा आपल्याला बघायला मिळू शकतं. तर अशा प्रकारची मुवमेंट उद्या अपेक्षित आहे. आता तर ह्या ह्याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की थोडंसं खाली आणखीन जाऊ शकतंय. हे थोडंसं का खाली जाऊ शकतंय ते सुद्धा आपल्याला थोडंसं बँक निफ्टीचं विश्लेषण करताना लक्षात येईल. तर त्यामुळे खाली जाऊ शकतं आणि त्यानंतर एक शार्प रिकव्हरी आपल्याला बघायला मिळेल. काय होईल, ज्यांनी ज्यांनी हे एवढं मोठं सेलिंग बघितलंय उद्या त्यांना काय केलं जाईल, आणखीन खाली सेलिंग होतंय असं दाखवलं जाईल आणि मग ह्या सगळ्या सेलरना ट्रॅप करण्यासाठी एक शार्प रिकव्हरी येईल, बरोबर. आता आपण ह्याच्यामध्ये काय करायचंय, आज मी आता समजा माझा विश्लेषण असेल तर मी उद्या सकाळपर्यंतच ते विश्लेषण ठेवीन. मार्केट ओपन झाल्या झाल्या माझं बेरिश विश्लेषण आहे ते मी बंद करून टाकेन आणि मी वाट बघेन की आता एक शार्प रिकव्हरी कधी येते, बरोबर. आणि ती रिकव्हरी आल्यानंतर जेव्हा तिथे रिव्हर्सल व्हायला लागेल त्यावेळेला मी पुन्हा प्लॅन करीन, मंदीचा प्लॅन करीन, मंदीचं विश्लेषण करण्याचा मी प्लॅन करेन, बरोबर. तर त्यामुळे मला नक्की माहिती आहे की एवढं मोठं सेलिंग आलंय, ह्या सर्व सेलर्सना ट्रॅप करण्यासाठी एक बाउन्स येणारच आहे. आणि त्यानंतर मग पुन्हा एकदा हे सगळे ट्रॅप झाले, त्या सगळ्यांचे स्टॉप लॉसेस हिट झाले की मग मोठे सेलर असणार आहेत, मोठे प्लेअर जे असणार आहेत ते पुन्हा एकदा मार्केटला खाली नेतील आणि त्यावेळेला हा जो काही लो बनलेला असेल तो तोडून आणखीन आपण खाली जाऊ. हे जसं तुम्हाला इथे लक्षात आलं की हे एवढं मोठं सेलिंग झाल्यानंतर हे इथे तुम्हाला असं दाखवलं गेलं की आता मार्केट वर जातंय, बरोबर, डब्ल्यू पॅटर्न बनतोय की काय असं दाखवलं गेलं आणि मग अचानक खाली आणलं गेलं. सेम तशीच पद्धत आपल्याला इथे होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उद्या सावध राहणं आवश्यक आहे. माझ्या मते उद्यासाठीचं निफ्टीचं विश्लेषण तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीमध्ये मी तुम्हाला सांगितलंय की बँक निफ्टीमध्ये अजून थोडं खाली येणं बाकी आहे, पण बँक निफ्टी आज जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की बऱ्यापैकी साईडवेज झाली, बरोबर. एकदा इथे असं वाटलं आपल्याला की ब्रेकआउट येतंय की काय, पण लगेचच ते ब्रेकआउट फेल पण झालं, बरोबर. अन्यथा बँक निफ्टी साईडवेज दिसते आणि बँक निफ्टीसाठी ह्या ज्या दोन सपोर्ट लेवल आहेत तिथपर्यंत अजून पोचलेलीच नाहीये.
त्यामुळे मी म्हटलं उद्या सकाळी काय होईल, कदाचित थोडंसं आणखीन खाली जाऊ शकतं. त्याचं कारण हे बँक निफ्टी अजून सपोर्ट झोनला पोचत नाहीये हे कारण आहे, बरोबर. जेव्हा बँक निफ्टी हे सपोर्ट झोनला पोहोचेल आणि मग बँक निफ्टीमध्ये बाउन्स येईल तर असं होण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे थोडंसं ओपनिंग नंतर खाली जाण्याची शक्यता आपल्याला वाटतेय. अर्थात होतंय का हे चेक करावं लागेल. निफ्टीमध्ये होईल, बँक निफ्टी जोपर्यंत ह्या लेवलला येत नाही तोपर्यंत आपल्याला थोडंसं सावध राहायला लागेल. सध्या बँक निफ्टी आज दिवसभरामध्ये पूर्णपणे साईडवेज मुवमेंट करताना आपल्याला बघायला मिळाली, बरोबर. साधारण वरच्या बाजूला 59,000च्या आसपास रेझिस्टन्स घेत होतं, खालच्या बाजूला 58,800च्या आसपास सपोर्ट घेत होतं. या 200 पॉईंटमध्येच 95% आपल्याला बँक निफ्टी टिकताना दिसली. थोड्या वेळासाठी आपल्याला 59,000च्या व्यवस्थित वर जाताना दिसली, मात्र लगेचच पुन्हा आपल्याला म्हणजे इथे सुद्धा काय केलं, इथे सुद्धा बघा डब्ल्यू पॅटर्न बनवल्यासारखा बनवला. प्रत्येक एम पॅटर्न प्रत्येक डब्ल्यू पॅटर्नला फसायचं नसतं, बरोबर. इथे सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनवला, ब्रेकआउट दिलं, त्या ब्रेकआउटचा हाय सुद्धा मोडला, पण हा ट्रॅप करण्यासाठी होता. हे तुम्हाला नॉर्मल बघितलं तर लक्षात येणार नाही, बरोबर. तर त्यासाठी आपल्याला हे स्किल शिकावं लागणार की ह्या ट्रॅप असतो, प्रत्येक डब्ल्यू पॅटर्न प्रत्येक एम पॅटर्न आपल्याला यश देत नाही. हे समजण्यासाठी आपल्याला ह्याच्या मागचं जे स्किल आहे ते शिकणं आवश्यक आहे. मगच आपण अशा प्रकारचे डब्ल्यू पॅटर्न आणि हे फेक ब्रेकआउट असतात हे ओळखू शकतो. तर माझ्या मते तुम्हाला आता लक्षात आलं असेल, कदाचित आणखीन थोडंसं खाली जायला स्कोप आहे. त्यामुळे बँक निफ्टी बाबत सध्या आपण थोडंसं न्यूट्रल आहोत जोपर्यंत बँक निफ्टी प्रॉपर पद्धतीनं खाली येत नाही. आता जाऊया आपण सेन्सेक्सकडे. सेन्सेक्समध्ये बघा परफेक्ट जसं सांगितलं तसंच्या तसं आपल्याला बघायला मिळालं. या दोन लेवल मी अजूनही ठेवल्यात, बरोबर. त्याचं कारण तुमच्या आज लक्षात येईल. काल मी सांगितलं होतं की ही लेवल जी आहे 84,810 आणि खालच्या बाजूला 84,600, ह्या दोन लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहेत सकाळच्या सत्रामध्ये. आणि मी सांगितलं होतं की इथून खाली आलंय, आता एक बाउन्स येऊ शकतो. तो बाउन्स आला परफेक्ट ह्या लेवलला आपल्याला, म्हणजे 85,100ची जी लेवल आहे तिथपर्यंत आला, तिथून सेलिंग आलं, परफेक्ट ह्या लेवलला सपोर्ट घेतला, परत एक बाउन्स आला, परफेक्ट ह्या लेवलला रेझिस्टन्स घेतला. आणि ह्या लेवल मी आत्ता काढलेले नाही आहेत, ह्या दोन लेवल तर मागचे 2 दिवस काढतोय, ह्या लेवल काल काढून तुम्हाला दिलेले आहेत. म्हणजे आणि हे कशाच्या साहाय्यानं केलंय, सर्व ॲस्ट्रॉलॉजीच्या साहाय्यानं केलंय. आपल्याला इथे दिसतंय की ह्या लेवल्स आपण ऑलरेडी व्यवस्थित काढलेले आहेत, मार्केट त्याच लेवलमध्ये प्ले करतंय. आणि तुम्हाला आता जर मोठ्या टाइम फ्रेमवर बघितलं तर तुमच्या लक्षात आलं असेल की इथे आपल्याला एम पॅटर्न बनलाय, हा हाय हायर आहे, हा हाय लोअर आहे आणि आता ह्याचं ब्रेकआउट सुद्धा आलेलं आहे. अर्थात इथे पण एक गोष्ट शक्यता लक्षात ठेवा की हे जे काही सेलिंग झालंय कदाचित थोडंसं कंटिन्यू होईल, त्यानंतर आपल्याला एक बाउन्स शार्प सेलिंग झालंय म्हटल्यावर एक शार्प रिव्हर्सलची अपेक्षा आहे, कारण ह्या सगळ्या सेलरना जोपर्यंत एकदा ट्रॅप केलं जात नाही तोपर्यंत मार्केटमध्ये पुन्हा मोठं सेलिंग होणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. जसं मी तुम्हाला सांगितलं की हे काल जे शार्प सेलिंग झालं होतं ह्या सगळ्यांना आज ट्रॅप केलं बघा. थोडीशी आशा निर्माण झाली असं त्यांना वाटतंय तोपर्यंत परत एकदा ट्रॅप केलं. ह्या दोनदा वर जाण्यामुळे काय होतं आणि हा डब्ल्यू पॅटर्न सारखं चित्र तयार झाल्यामुळे काय होतं की जे काही ज्यांनी ज्यांनी मंदीचं विश्लेषण केलं असेल ते शेवटी कंटाळून जातात. पुट जर त्यांनी बाय केला असेल तर त्याच्यामध्ये टाइम व्हॅल्यू डिके होतो आणि मग ते काय करतात, कंटाळून स्टॉप लॉस देऊन बाहेर पडतात आणि त्यानंतर ही मोठी मुवमेंट होते. तसं आता मोठी मुवमेंट झाली आहे पण आता अनेकांनी पुट होल्ड केलेले असणार तर त्यांना उद्या अडकवण्यासाठी म्हणून थोडंसं खाली जाईल आणि मग अचानक एक शार्प रिकव्हरी आपल्याला शक्यता आहे. तर हे मार्केटचं नेचर आहे जे आपल्याला समजून घ्यावं लागतं. आणि काय होईल मग शार्प रिकव्हरी नंतर मग आपल्याला पुन्हा एकदा सेलिंग येईल आणि ते सेलिंग मग इथून खाली जाईल. आता जसं इथे झालं होतं आलं, पण इथे काय झालं, प्रॉपर डब्ल्यू पॅटर्न खूप वेळ बनवला आणि मग खाली गेलं, बरोबर. तसं कदाचित आता दाखवताना मी स्ट्रेट दाखवलंय, कदाचित इथे थोडं खाली येईल, थोडं वर जाईल, असं करून मग खाली येईल. काय होईल आपल्याला बघावं लागेल. पण अशा प्रकारची मुवमेंट आता होणं अपेक्षित आहे. आता मी नवीन जोपर्यंत एक शार्प रिकव्हरी येत नाही तोपर्यंत आता मंदीचा लगेच विचार करणार नाहीये. जर काही माझं मंदीचं विश्लेषण असेल तर ते उद्या ओपनिंग नंतर संपून जाईल, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं तीनही इंडेक्सचं उद्यासाठीचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटतंय हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता अगदी शेवटच्या भागाकडे आलेलो आहोत. जाता जाता जे नवीन सदस्य आहेत त्यांना ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी, शेअर मार्केट मराठीच्या आपल्या या परिवाराविषयी थोडक्यात माहिती. शेअर मार्केट मराठीचा जो परिवार आहे हा आता ऑनलाईन परिवार 30,000 पेक्षा जास्त सदस्यांचा आहे. 26,000 पेक्षा जास्त सदस्य आपले यूट्यूबवरच आहेत आणि बाकी सर्व सोशल मीडियात बघितलं तर 30 ते 35 हजारच्या आसपास आपला हा परिवार आहे. आणि ह्या सगळ्या परिवारामध्ये जर तुम्हाला सुद्धा सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोनच गोष्टी करणं आवश्यक आहे. आपले व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामचे जे ग्रुप आहेत हे तुम्हाला जॉईन करायला लागतील. याची लिंक कुठे मिळेल? याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. त्याचबरोबर आपलं जे ॲप आहे हे ॲप तुम्हाला डाउनलोड करून इन्स्टॉल करावं लागेल. या ॲपची लिंक कुठे मिळणार ती सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तुम्ही ग्रुप जॉईन केलात, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलात की तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हाल. आता ह्या ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण नक्की कशा प्रकारे दिलं जातं तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतोय. आपल्या एकूण 3 लेवल आहेत. पहिली लेवल आहे ज्याला आपण FreeCourse असं म्हणतो, दुसरी लेवल आहे <clears throat> त्याला आपण प्रीमियम ग्रुप असं म्हणतो, तिसरी लेवल आहे त्याला आपण पेड कोर्सेस असं म्हणतो. अशा 3 लेवल आहेत. तुम्हाला ह्या कुठल्याही लेवल विषयी अधिक माहिती पाहिजे, समजा FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व फ्री कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. फ्री कोर्सेसमध्ये तुम्हाला हे अतिशय उत्तम आणि पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही इतक्या व्यवस्थितपणे शिकवलेले 3 कोर्स दिलेत. हे तिन्ही कोर्स आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. पहिला स्टार्टर कोर्स आहे, बेसिक पासून शिकवलंय. एकदा बेसिक सर्व संकल्पना यायला लागल्या की टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे, ह्यानं विश्लेषण कसं करायचं हे शिकवलंय. हा सगळ्यात फेमस कोर्स आहे आपला, जो तुम्ही करू शकता. फ्री ऑफ कॉस्ट असला तरी सुद्धा पेड कोर्समध्ये सुद्धा कोणी शिकवत नाही इतक्या व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये सर्व शिकवलेलं आहे. तो कोर्स करता येईल. त्यानंतर आपला मला ट्रेडर व्हायचा आहे हा तिसरा कोर्स आहे. क्रमानं करा. बेसिक कन्सेप्ट आल्या की विश्लेषण करायला शिका, बेसिक कन्सेप्ट आणि विश्लेषण आलं की ट्रेडर कसं व्हायचं हे मला ट्रेडर व्हायचंय मधनं शिका. अशा पद्धतीनं हे तिन्ही कोर्स तुम्ही करू शकता. तर हे सर्व फ्री कोर्सेस आहे. दररोज संध्याकाळी आजचा जो व्हिडिओ बघताय <clears throat> हा सुद्धा फ्री कोर्सचाच पार्ट आहे. तर अशा बऱ्याच कन्सेप्ट आपण फ्री कोर्समध्ये घेत असतो. तुम्हाला अधिक माहिती FreeCourse असा व्हॉट्सअप मेसेज केल्यानंतर मिळू शकते. त्यानंतर तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची माहिती सांगितली जाईल. सर्व फ्री कोर्सेस जसं ॲपमध्ये उपलब्ध आहेत तसंच प्रीमियम ग्रुप सुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे आणि त्याची मेंबरशिप सुद्धा तुम्हाला ॲपमधूनच घेता येईल. आत्मा कोर्स आणि आपले इतर सर्व पेड कोर्सेस याविषयी तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स अशा दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. पेड कोर्सेसची ॲडमिशन आणि त्याचं संपूर्ण शिक्षण आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहे. तर हे झालं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी थोडक्यात माहिती. आजच्या व्हिडिओमध्ये आता मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.